लातूर भारतीय दलित पॅथर पत्रकार परिषद. लातूर बहुचर्चित परभणी घटनेतील मयत सोमनाथ सुर्यवंशीच्या मृत्यू पोलिसाच्या मारहाणीमुळेच झाला असून पोस्टमॉर्टमच्या अहवालानुसार 302 चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच लोकनेते विजय वाकोडे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याने त्यांना मानसिक तणाव झाल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूस पोलीस जबाबदार आहेत. सोमनाथ सुर्यवंशी यांच्या मृत्यूमुळे सर्व राजकारणी मंडळी त्यांचे घरी जाऊन भेटी देऊन सांत्वनीच राजकारण करत आहेत. परंतु पोस्टमॉर्टम अहवालानुसार पोलिसाच्या मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचे दिसून येत असताना त्यांच्या मारेकऱ्यावर अद्याप गुन्हा दाखल झाला नाही अथवा गुन्हा दाखल करण्यास कोणी पुढाकार घेतला नाही. अंत्यविधीच्या दिवशी आंबेडकरी समाजाची गुन्हा दाखल करण्याबाबत संतापजनक मागणी होती. परंतु संतापलेल्या समाजाला अॅड. बाळासाहेब आंबेडकरांनी शांत राहण्याचे आवाहन केल्यामुळे आंबेडकरी समाज शांत राहिला. ही संधी पोलिसांना मिळाल्याने त्यांनी चक्क सोमनाथ सुर्यवंशीचा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे झाल्याचा अहवाल तयार करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविला. त्यांनी तो अहवाल विधानसभेत वाचून दाखवला आणि याबाबत न्यायालयीन चौकशी करणार असल्याचे सांगून या प्रकरणावर पडदा टाकण्याचे काम केले आहे. या प्रकरणात विरोधी पक्ष, इतर राजकारणी मंडळी या प्रकरणाचा सांत्वनपर भेटी देऊन राजकारण करत आहेत आणि मीडियामध्ये प्रसिद्धी घेत आहेत. आम्हाला आपल्या मीडियामार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षनेत्यांना, इतर राजकारणी किंवा आंबेडकरी नेत्यांना विनंती करावयाची आहे. सोमनाथ सुर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळेच झाला आहे. त्यांच्या मारेकऱ्यावर 302 चा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.